नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गेल्या व्हिडिओमध्ये मला खूप साऱ्या कमेंट्स अशा आल्या की डिसेंबर व जानेवारी या 2 महिन्यांचे हप्ते अजूनही काही लाडक्या बहिणींना मिळालेले नाही आहेत. तर प्रत्येक कमेंट्समध्ये हेच होतं की डिसेंबर व जानेवारीचा हप्ता मिळणार कधी? तर त्या 2 महिन्यांचे एकत्र करून 3000 रुपये हे सरकार आपल्याला देणार होते. तर त्याचबरोबर नोव्हेंबरचा हप्ता मिळाला होता, पण डिसेंबरचा हप्ता अजूनही मिळाला नाही आहे व जानेवारीचा हप्ता देखील स्थगित आहे. तर यावर बऱ्याच महिला या तक्रार करत होत्या की आता पैसे मिळणार की नाही. काहींना तर वाटलं की आता लाडकी बहीण योजना ही बंद झाली आहे, आता जानेवारीपासून लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. परंतु हे साफ खोटे आहे. लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही असे स्वतः मुख्यमंत्र्यांनी दावे दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींना जर डिसेंबर व जानेवारीचे पैसे मिळाले नसतील तर टेन्शन घेऊ नका. आता निवडणुकांमुळे त्यांचे पैसे स्थगित होते, परंतु जसे निवडणुका झाल्या तसे त्यांच्या अकाउंटला पैसे जमा करण्यात येईल. परंतु काही काही महिला या तक्रार करत आहे की आम्हाला पैसे मिळाले नाही, याचा अर्थ आता आमचं नाव बाद झालं का, आम्ही अपात्र ठरलो का? तर काळजी करू नका. काही काहींची तक्रार अशी आहे की आम्ही eKYC केली, आम्ही पुन्हा अर्ज केला, परंतु पैसे यायला तयारच नाही आहेत. तर याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही अपात्र झालात, परंतु तुम्हाला काही वेळ थांबण्याची गरज आहे. सरकारने जाहीर केले होते की निवडणुकांमुळे काही काम स्थगित आहे, परंतु आता निवडणुका झाल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचे हप्ते देण्यात येतील. 3000 रुपये हे त्यांच्या अकाउंटला लवकरात लवकर जमा होतील. तर मुख्यमंत्र्यांनी असे देखील सांगितले आहे की आम्ही लवकरात लवकर लाडक्या बहिणींना त्यांचे हप्ते देण्याचा प्रयत्न करू, परंतु काही लाडक्या बहिणींनी जर धीर धरला तर लवकरच त्यांना लखपती बनवण्यात येईल. व काही लाडक्या बहिणींना असं वाटतं की आपण आता योजनेतून अपात्र झालो आहे, परंतु सध्या काही महिलांना हे जानेवारी व डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही आहे, त्यामुळे टेन्शन नका घेऊ. जर तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत तर आपल्या व्हिडिओवर कमेंट करून नक्की सांगा व त्याचबरोबर पुढच्या वीकमध्ये तुम्हाला तुमचे हप्ते मिळून जातील. 3000 रुपये तुमच्या अकाउंटला येऊनच जाईल. तर काही काही महिलांची eKYC चुकली होती, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत होते व काही महिलांना अजून नोव्हेंबरचा हप्ता देखील मिळाला नाही आहे, कारण सध्या तर कामं रखडलेली आहेत. त्यामुळे ज्या महिलांचा नोव्हेंबरचा हप्ता राहिला होता तो देखील सरकारने त्यांना दिलेला नाही आहे. परंतु सरकारने पूर्णपणे सांगितलेले आहे की आम्ही लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे देऊच. लाडकी बहीण योजना कधीच बंद होणार नाही आहे. तर प्रत्येक लाडक्या बहिणींना हा दरमहा 1500 रुपये देऊन त्यांचा लाभ करण्यात येणार आहे.
व लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, जर तुमचे पैसे आले नाही आहेत तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही अपात्र आहात, तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला थोडा धीर धरण्याची गरज आहे. काही वेळ प्रतीक्षा करा, पुढच्या 1-2 आठवड्यात तुम्हाला पैसे मिळूनच जातील. निवडणुकांमुळे बऱ्याचशा महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले नाही आहेत, परंतु आता पैसे आले नसतील तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका. मी नक्कीच तुम्हाला त्याचा हल सांगेलच. जर तुमचे पैसे आले नसतील तर काही वेळास काही चुका होतात, परंतु तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तर मी नक्कीच तुम्हाला त्यावर काय करायचं व कसं काय आहे ते नक्कीच तुम्हाला कमेंट करून सांगेल. तर लक्षात ठेवा, जर पैसे आले नसतील तर काही वेळ प्रतीक्षा करा, तुमच्या अकाउंटला पैसे नक्कीच येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.